व्यापाऱ्याला लुटणारी टोळी गजाआड, L C B ची धडाकेबाज कारवाई. महामार्गावर सोयाबीनच्या व्यापाऱ्याला लुटणाऱ्या टोळीचा L C बीने पर्दाफाश केला असून सहा आरोपींना बेड्या ठोकत सहा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रक्कम हस्तगत केली आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यश विश्वनाथ ब्रह्मे, राहुल अनिल नवगिरे, चंद्रकांत रवींद्र मरसाळे, कल्पेश श्याम वाघ, राहुल श्याम वाघ, सनी संजय वाडेकर अशा अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून या प्रकरणाचा पोलीस प्रशासन अधिक तपास करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B चे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वात L C B व तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने संयुक्तरित्या केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक अठरा जुलैला फिर्यादी किशोर पंढरीनाथ पाटील, व्यवसाय मुनीम, जिल्हा जळगाव याने अशी फिर्याद दिली होती धुळे तालुका पोलीस स्टेशन की त्याच्याकडे जे सोयाबीनचे विक्रीचे पैसे जवळजवळ अकरा लाख रुपये हे काही लोकांनी येऊन त्याच्याकडनं बळजबरीने त्याला मारहाण करून रॉबरी करून ते चोरीस घेऊन गेले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पवार, ए पी I Pardhi आणि त्यांच्या टीम यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून तांत्रिकदृष्ट्या तपास करून आज आपण पाच आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून जवळजवळ सात लाखाची रक्कम आपण याच्यातून हस्तगत केलेली आहे. या अनुषंगाने पुन्हा एकदा एक आवाहन करण्यात येत आहे की एवढी मोठी कॅश सोयाबीनची असो किंवा कापसाची असो ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅश अशी डिक्कीमध्ये टाकून घेऊन जाऊ नये अथवा कुठल्याही मित्राला किंवा कुठल्याही इसमाला त्याच्याबद्दल माहिती देऊ नये, जेणेकरून अशा घटना आपल्या जिल्ह्यामध्ये होणार नाही. धन्यवाद.